कुठे गेली हो सखूबाई? आवाजच आवाज देऊन राहिली तरी. जाऊ दे, घरी नाही वाटते. माही बाई, का सखूबाई कुठे गेली ती? मी तुझ्या घरात आवाजच आवाज देऊन राहिली, सखूबाई व सखूबाई व, आवाज बी देत नाही. पार्वताबाई, मी घरीच नव्हती ना, कशी तुला आवाज देऊ? मी मापुरीच्या घरी गेलती. बरं जाऊ दे, ठेवून दे बॅग गिग आता. मी काय म्हणतो, चल ना सरकी लावायले, बिचारे खांड्या लावा लागतात पराठीचे. 300 रुपये रोज आहे, तुला 50 रुपये शिल्लक देईन मी, 350 रुपये. चल ना. माही बाई पार्वताबाई काय सांगू, मनीषाच्या घरी गेली, तिची सासू मारे नांदा लावे. पुरणाच्या पोळीचा पाहुणचार चालू आहे आता. मला आता बॅग ठेवा लागते, अजून जा लागते जेवण करायसाठी. इनबाईच्या घरचा पुरणपोळीचा पाहुणचार सोडून देऊ काय? सांग पार्वताबाई, तूच सांग, माई इनबाईला राग नाही येणार काय? आपली मजुरी तर वर्षभर कमावणार आहे. चल ना हो माय, जाऊ दे ना, खाय प्यासाठी मजुरी पाळतं काय? चल ना सखूबाई. नाही हो बाई, मी नाही येत. मी आता पुरणाच्या पोळ्या जेवण करायला चालली मा पोरीच्या घरी. दुसरी बाई सांग एखादी. नको येऊ, खात बस पुरणाच्या पोळ्या, संडास लागेल नको. आता आज पुरणाच्या पोळीचा पाहुणचार, उद्या दुसरा, 2-3 दुसरा आता मनीषाच्या घरी आता, नाही तर मनीषाचे बाबा घरी येत नाहीत. मनीषा लवकर ये इकडे. कुठे गेला दागिन्याचा डबा, कुठे गेला? आई इकडे ये लवकर. सखूबाई आता मस्त खाय खुदल करतो. आज पुरणाच्या पोळीचा पाहुणचार, उद्या मटणाचा पाहुणचार. सखूबाई खुश होऊन जाते. मनीषा मग आई खुश झाली, आई समजून सांगते पोरीले. पण झोपली कशी काय? डोकं दुखू राहिलं म्हणते मनीषा. वा रे वा, मी गोष्टी करायसाठी थांबली. जाऊ दे आता, होते दोघी मालिकेच्याच मतानं. आता एकदा मा पप्प्याला माफ केलं की बस झालं, झाला त्याचा संसार सुरू. आई इकडे ये ना. हे पप्प्याला काय झालं आता? तुझे ये इकडे लवकर ये. याला सांगा लागेल आता, शांत राह जरा तू, आणि जाय तू बाहेर जाय. मनीषाच्या आईला वाटेन की बा ड्युटीवर गेला, कामावर गेला, याला समजत नाही. सासूबाई आली घरात घुसघुस घुसघुस करून राहिला. पप्पू काय झालं? आई कपाटातल्या दागिन्याचा डबा दिसून नाही राहिला आई. अरे आता घरी नको करू ना, मनीषाची आई येलाय, डबा घरातच असेल, कुठे नाही गेला डबा? काय काय चोर आले काय? चोरी होऊन गेला? नाही नाही, कपाटातच आहे, शांत राह तू. आणि तू घरात घुसघुस नको करू ना, जा ना तू बाहेर. त्या सासूला वाटलं पाहिजे की नाही ड्युटीवर गेला. बायकोसारखा घुसघुस करशील तर तिला काय समजीन? हा रिकाम चोटच आहे, आपल्या हातानं डोळे नको पाडू तू, जाय बरं तू बाहेर. आई मला सोन्याची पडली आणि तुला बाहेर जायची पडली. पप्पू सर्व ठीक होते, जाय तू जाय आणि सांगून दे मला गंमत. आई मी ड्युटीवर चाललो. मनीषाची आई घरात झोपेल आहे, तिला ऐकू जाते. आई मी चाललो हो ड्युटीवर. जमला आता, चल येतो मी. कधीपासून दिवसभर घराच्या बाहेर धाडून देतो. त्या गुणाच्या ना तुला म्हटलं ना कुठे ना कुठे जॉईन होय म्हणून. जाऊ का घरांदी? सखूबाई झोपेलात ना, म्हणतो बाम गिम लावून देऊ का जरा?
नाही नाही, मनीषा विचारतो पहिले, आईले बरं वाटते काय? मनीषा, बरं झालं आईले मी बॅग घेऊन पाठवलं. आईले म्हणा लवकर ये. नाही नाही, आईले लय लालूच आहे पुरणाच्या पोळीची. आई पाहिनं एका मिनिटात तयार होते. आई म्हणा फक्त लवकर ये तू, मग आपला प्लॅन सक्सेस. मनीषा आली, आली माझी सासू. स्वयंपाक करायली काय मनीषा? अन्न मी करू लागतो काही? नाही आई, करतो मी. काय म्हणा तुम्हाला पप्पू काय म्हणत? आवाज येते जोरा जोऱ्यानं. नाही, काही नाही म्हणे तो. तो तर म्हणे मी ड्युटीवर चाललो म्हणे. हो का आई? मनीषा, तो समजतो तसं काहीच नाही मनीषा. पाहिजे तू आता, अजून तुला एक महिना नाही झाला, 6 महिन्यातच तुला सगळं समजते. मी काय म्हणतो ते, उठू काय तू आईले? नाही नाही, आईले लय राग येते आई. उठवलं म्हणतात की मी आताच पाहिलं आईले झोप लागली. झोपू दे थोडा वेळ. आई आता मुक्कामच करते, मग करत बसणार गोष्टी तुम्ही. ठीक आहे मनीषा. सासूबाई किती खोटं बोलसान, किती चाटा देसान. लक्षात ठेवा म्हणा, तुमच्या हातानंच मी तुमची फोतरी करीन. किती झाकाझापा, किती तुम्ही दाबू दाबू ठेवा, तुमच्या हातानंच तुमचं उघडं करीन. नाही करीन तर या नावाची मनीषा नका म्हणू. आणि सगळं सगळं लुटून घेईन, तेव्हाच तुमच्यापासून मोकळी होईन. चल स्वयंपाक करून घेतो, आई येईन म्हणून पुरणाच्या पोळ्या केल्याच नाही मनीषानं. याच्यासाठी माझ्यात पोरी माईची जात पोरीच्या घरी जाते, पाहुणचार खाते, राहते 2-3 दिवस. किती आशा असते पोरीच्या घरी जायची. मला तसं वाटते सविताले बी त्या पुरणाच्या पोळीचं जेवण करायसाठी. सविताले बी लय आवडते पुरणाची पोळी. चल जाऊन पाहतो शांताबाईच्या घरी. तसं बी म्हटलंच होतं शांताबाईले. चल सविताच्याच घरी जातो आता, जाता जाता. सविता जेवण तू कोण थांबली? विचार करू राहिली थांबू का राजाजीसाठी, पण काल थांबली होती जेवण करायची. राजाजी तिकडून जेवण करून आले होते, मी राहिली उपाशीच. मग काही गरज नाही थांबायची. स्वयंपाक झाला, जेवण करून घेते आमच्यासोबत. तो उशिरा पाशिरा येते, नाश्ता करून येते, जेवण करून येते. चल जेव. शांती, तुला सांगितलं होतं त्या शाकील भाईले विचार म्हणून, विचारलं का मग तू? चिंट्याचे बाबा, मॅट झाली का तुम्ही? तुम्हाला काही कॅम्प्युटर काही काही येते काय? लिखापडी करता येते का तुम्हाला? हा शांती, लिहिता येते मला, फक्त कॅम्प्युटर नाही करता येत. तुला सांगतो शांती, आपण आपल्याला कधीच म्हातारं समजायचं नाही. आपण शेवटपर्यंत आपल्याला जवानच समजायचं. जो स्वतःला म्हातारा माणूस समजेन तो आजच संपून जाते शांते. मी कधी संपून जात नाही मी म्हातारा झालो म्हणून. तू सांग पहिले, तो विचारपूस केली काय शाकील भाईले? नाही तर मग मी जेवण केलं की जातो त्याच्या तिसा. त्याला मागं हटकलं होतं की 2-4 पोरं पाहिजे म्हणून. त्याला म्हणतो बा पोरं नाही, मीच येतो. बाबा तुम्हाला कॅम्प्युटर येते काय? त्याला कॅम्प्युटर शिकायला पोरं पाहिजेत शिकवायसाठी. अरे शिकवायसाठी तर राहिलं काय, मी दुसरी कामं करत जाईन, झाडून पुसून पोछा मारणं सगळे कामं करत जाईन मी. सविता जेव बी लवकर लवकर, आणि मला बी जेवू दे, नाही तर माझ्या डोकं पागल होऊन जाईन या माणसाच्या पायी. जेव तू जेव, लेकरं उठून जातील मग.
शांती, कधी बी पाहिजे तर तू मला चांगलं होऊ देत नाही. तुला असं वाटते की माया नवरा कधीच पुढे निघाला पाहिजे मायापेक्षा, पण तू लक्षात ठेव, तुझ्यापेक्षा पुढे दाखवूनच मी जाऊन. तुम्ही ताटान उठू नका आणि अन्नाचा अपमान करू नका, नाही तर सांगून देत जा स्वयंपाक करू नको म्हणून. लय मेहनत लागते स्वयंपाक बनवण्यासाठी. घे खाऊन मग चांगलं. पाहिलं सविता, कसे माणसं असतात तर पाहिलं? हा बाई, मला सगळं अनुभव येऊन राहिले आहे धीरे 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 धीरे. बरोबर आहे तुमचं. शांताबाई आहे का? शांताबाई बरं सविता लवकर. सविता, अरे आई, कोण बाहेर उभी राहिली तू? ये ना घरात ये ना. इकडे ये तू. आई काय झालं? सर्व ठीक आहे ना? मी काय म्हणतो, चल ना मनीषाच्या घरी, पुरणाच्या पोळीचा पाहुणचार आहे ना मला. माझ्या जीव गुतला त्या जंदी. मला सविताला बी लय आवडतात पुरणाच्या पोळ्या. चल ना सविता. आई कशा गोष्टी करतो तू? तिचं लग्न झालं आता, ते काय त्या घरी आहे काय? मी बिना मनानं कशी येऊ? तुला बोलावलं, तू जाय. अन आई, माझ्या सासूला पाठवलं ना मी. नाही तू भेटली म्हणते माझ्या सासूले. तू कधी गेली, काय गेली, काही माहीत बी नाही केलं. मायामध्ये मनीषाचा फोन आलता, जुने कपडे घेऊन गेलती की नाही घरी, आई कपड्यासाठी ये म्हणे, घेऊन जाय म्हणे. मग नेऊन राहिले घरी. नाही आता जेवण करायला चालले. ती सासू आहे काय घरात? आई माझी सासू कल्ला करीन तुला अजून. राहू दे, जाय तू जाय, माझी सासू बी येत नाही. ठीक आहे मग चालली मी. पाहिनं मनीषानं मला नाही बोलावलं. एखाद्याने म्हटलं असतं माझ्या बहिणीला बोलावतो मी. सविता कोण आहे सविता? आई, माझी आई आली होती, मनीषाच्या घरी चालली म्हणे, पुरणपोळीचा पाहुणचार आहे. मला म्हणे चलता का तू? पण मी कशी जाऊ, मला नाही बोलावलं काही नाही. तुझी सासू येते काय म्हणे. म्हटलं माझी सासू बी येत नाही, बिना मानानं कुठे सास. पण मनीषा तू आई आता घरी चालली होती बॅग घेऊन, आताच्या आता मनीषाच्या घरी चालली काय? काय चाललं या दोघी मायलेकीचं काही समजत नाही बापा आपल्याला. चल मी येतो, मला पुष्पाचा फोन आला होता, कागदपत्र करून राहिली ना ते. हा बाई या तुम्ही जाऊन. राजाजीले जसं काही मग काही घेणं देणं राहिलं नाही. जेवण करून ते कोण येतात, नाश्ता घरी करत नाहीत. जुलूम झाला माझ्या जीवाले. असं वाटते राणीच बायको आहे काय त्याची. एखाद्या दिवशी मी ऑफिसमध्येच जातो. मनात येते, पण अजून म्हणतो की राहू दे, आपल्या लेकराचे शिक्षण राहिले, सगळं राहिलं, कुठे या भलत्या गोष्टी धरून बसतो.
राजा, कोण मला तू आज नाराज दिसून राहिला? काही झालं काय घरी?
नाही नाही राणी, तसं काही नाही आहे.
राजा, तुझी खायची इच्छा नसेल तसा आपण दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊ, चल.
नाही नाही राणी, मनीष दिसले ना, मनीष रिंकूच्या घरचा पाहुणा. चल चल इकडून चल.
राजा, तू घेऊन कोण राहिला मग? दिसू दे ना, आपण एका ऑफिसमध्ये काम करतो.
राणी, विनाकारण रिंकूले विचारपूस करीन ना, राणी सोबत होती, काय होतं काय नव्हतं. चल चल दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊ आपण, चल. अरे राजे दादा बाई आता मला दिसल्याबरोबर चालले गेले दोघं जण. पण नाही, सविता वहिनी नाही आहे ते, कोण आहे काय माहीत. जाऊ दे, मी आलो तर साधं बोलायसाठी. राजा दादाची इच्छा नशीन बोलायची, राहू दे.
पुष्पाला सांगितलं होतं मी कागदपत्र जमा करतो म्हणून, काय माहीत केले काय की बिचारी उठले सुटले चालले कामाले.
अरे शांताराम भोले जीवना घालत वाटते तुम्ही. शांताराम भाऊ कामाच्या शोधात आहात बा. मला म्हण, त्याला म्हटले मी या कुठे चालले हो तुम्ही?
अशीन तर द्या ना सखाराम भाऊ, घेऊ ना टोले चांगले. आता घरच्या घरी काम करणं आणि लोकांच्या इकडे काम करणं फरक तर समजला पाहिजे. घेऊ द्या टोले.
ठीक आहे बा, आहे माया मित्राच्या इकडे, सांगेन मग त्याला मी.
सांगा सांगा, घेऊ द्या टोले चांगले. युवा जवायचा झाला माणूस, बैर निघायसाठी काम पाहते. वा रे वा माणसं.
चल, मनीषा वाट पाहत असेल, फालतू गेली सविताच्या घरी मी. आता मला माहित आहे असे खुसपटा काढतात म्हणून त्या येत नाहीत म्हणून. जाऊ दे, मनीष आले म्हणे सविता पुरता डब्बाच देऊन देतो. स्वयंपाक झाला, आई नाही आली अजून. मनीषा वाढ ताटा, आता स्वयंपाक झाला असेल तर. हा हा हा, वाढतो वाढतो आई. आई आलीच नाही अजून. मनीषा, आई आली, बस बस बस. सांगू नको माझ्या सासूले तो घरी गेलती म्हणून बॅग ठेवायसाठी अंग टाकलं होतं मला, माझ्या डोकं दुखत जायचं असं म्हणजो. पहिले सांग, पुरणाच्या पोळ्या केल्या ना तू? सगळंच केलं मी, बस तू. आई ये, ताटं वाढतो. आली आली. सखूबाई लागली झोप मग? मी आली होती तुम्हाला उठवायसाठी. मनीषा म्हणे डोकं दुखून राहिलं तर म्हणत होते तुम्हाला गोडी गिडी घ्या एखादी. आता बरं वाटून राहिलं? हा शकुनाबाई, झालं ना डोकं कमी? बसा बसा, भूक लागली आता. मनीषा होय गेले, तो ड्युटीवर गेला ना. मग अशी सांगत होते ना आई मी चाललो ड्युटीवर. तुम्हाला ऐकून नाही आलं का सखूबाई? हा नाही ऐकू आला. थांब ना म्हणा आई, सगळी ड्युटी काढतो मी आता धीरे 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 धीरे. ते म्हणतील आपला कोणाशी पाला पडला.
शांती, सविता कुठे गेली शांती? बाबा, आई बाहेर गेल्या, पुष्पा काकूच्या घरी जातो म्हणत. बाबा, तुम्ही कोणतं काम शोधलं? तुला सांगतो सविता, शांतीच्या चोरून असं म्हणू नको तू. माझा सासरा असा म्हणते आणि तसा म्हणते.
पाहिजे शांती नाहीये. काय झालं बाबा, सांगा ना. तुला सांगतो, तू अशी घरांनी स्वयंपाक करत बसू नको. तू बी पाय काही ना काही. अरे दोन पैसे कमावले त्या माणसाची व्हॅल्यू केल्या जाते. आता राज्याची पाहते ना, तुझी सासू किती करते, बेटा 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 करू करू थकत नाही. आणि मी पाय मला रिकामचोट रिकामचोट करू करू असं थकत नाही. त्यासाठी मी ठरवलं आता सविता, काही ना काही काम पाहायचंच. हो बाबा, बरोबर आहे तुमचं. आता माझ्या मागं लेकरं आहेत ना, मी आता ब्लाऊजाचं केलं तर मागं शिलाई मशीन हे ते काहीच चाललं नाही. तसं नाही करायला लागत सविता, जे लागलं त्याच्याच मागं लागा लागते. नाही चाललं तर सोडून दिलं, ते सोडा नाही लागत. चल मला उसा खायला, मी चाललो अजून वावरात चक्कर मारतो आणि तिकडून तिकडून तिकडे जातो. पाहतो ना एखादं काम कधी भेटलं तर. ठीक आहे, आणतो मी खायला. शकुनाबाईच्या घरी बी मारायला होता चक्कर एखादा, कसं सुरू आहे काय सुरू आहे. नाही तसं तर म्हणा चांगलं सुरू आहे.
अरे शांताराम मामा कुठे गेले हो?
शंकर होय गेले.
अरे तुम्हाला आईने बोलावलं जेवण करायसाठी, मनीषाची आई आली ना म्हणून.
राहू दे सविता, काही आणू नको, मी चाललो शकुनाबाईच्या घरी जेवण करायला. चल चल शंकर. काय आईले नाही म्हटलं ना, मला नाही म्हटलं, शकून आत्यानं बी असं करायचं होतं, सगळे सांगायचं होतं जेवण करायला. जाऊ दे, माझ्या घरी तर मी सगळेले सांगेन.
मनीषा, आज तर सासूबाई लय खुश आहेत ती आई आली म्हणून. नाही नाही तसं काही नाही सुलोचना, ती आई बी आली तर मी खुश नसतो काय? सुलोचना ताई तसं नाही, आईच्या मनात अलग खुशी आहे. हाय ना आई? जाऊ दे ना मनीषा, त्या आईला ठसका गिसका लागेल ना. विनबाई शांततेनं जेवण करा. नाही नाही शकुनाबाई, मला पुरणाच्या पोळीचं जेवण असलं मला सांगाच नाही लागत. शांततेनं जेवा की लवकर लवकर जेवा, मी माझ्या मतानं पद्धतशीर जेवतो. विचारा कधी मनीषाले. मनीषा टाक एक पुरणाची पोळी. या शांताराम मामा.
का रे शंकर, चालू आहे रे बरोबर?
पण आज पप्पू नाराज दिसला मले शांताराम मामा, काय झालं काय माहीत, लय रागात होता तो.
चलतेच आहे, चल ना कुठे?
या घरात. सुलोचना, मनीषा आले शांताराम मामा. तिकडे येऊ का आम्ही इथंच बसू जेवण करायला?
अरे नाही ना, चल ना सोबत सोबत धकते जरा, येईन बाई आहे ना सोबत. चल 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 शंकर.
अरे आले का शांताराम मामा? अरे थांबा थांबा, तुम्ही हॉलमध्येच बसा ना दोघं जण, तुम्हाला ताट वाढतो ना मी नंतर करतो जेवण.
अरे नाही नाही, मी ते बसलं तर चालते मनीषा, विनबाईच होय.
शांतारामने काही लाजच नाही बोलायची.
शकुनाबाई, हॉटेलमध्ये तर सोबत सोबत जेवण करतात सगळेजण, आणि मी आधी शेजारी बसलो म्हणून काय? विनबाई बसू ना.
वा वा, बसा बसा शांताराम भाऊ, तुमचीच जागा होय, बसा.
हे काय माहित, सखूबाई मी वाटच पाहून राहिली होती, कधी येतात ही बा शेजारी बसायले.
शंकर दादा, तुम्ही बसा मग तिथंच. नाही नाही मनीषा, ताट दे मग, मी हॉलमध्ये जातो.
या मग मंडळी, पुरणाच्या पोळीचं जेवण करायले शकुनाबाईच्या घरी. पाहुणचार आहे मस्त, बायको घरी आहे, इन बाई सोबत आहे, मज्जा आहे ना मग.